मला तरी वाटतंय ना, पावसालाही यावर्षी नवरात्रीचा आनंद घ्यायचा आहे, म्हणून पाऊस इतक्या जोराचा बरसतोय ना आणि सकाळी इतकं छान वातावरण करतोय. मस्त धुकं पडलेले होते. धुकं एन्जॉय करत छान चहा पण घेतली आणि लसलशीत अशी साबुदाणा खिचडी बनवलेली होती. त्यानंतर आज ब्ल्यू डे होता, म्हणून आम्ही सर्वजण मस्त ब्ल्यू कलरच्या साड्या घालून दांडिया खेळायला गेलो होतो. आमच्या इथे इतकं छान गरबा रास होते ना की खूप धम्माल येते. तुमच्यासोबत करेलच मी सर्व व्हिडिओ शेअर. त्यानंतर हा नेक्स्ट डे होता आणि आज होता येल्लो डे. सो सर्वांनी येल्लो कलरच्या साड्या घालून दुर्गा सप्तशतीचं सामूहिक पारायण आम्ही करायचं ठरवलेलं होतं. तसं वैयक्तिक पारायणही मी लावलेलं आहे, तुमच्यासोबत शेअर करेलच एखाद्या दिवशी. पण इथे आम्ही सामूहिक पारायणाला बसलेलो होतो. छान सामूहिक पारायण वगैरे केलं, आरती केली देवीची आणि नंतर एका मैत्रिणीच्या मुलाचा बड्डे होता, सो तिथे जाऊन सर्वांनी सेलिब्रेट केलं आणि सर्व आम्ही रेडी होऊनच आलेलो होतो, कारण आम्हाला गरबा खेळायलाही जायचं होतं. इथे आलो, छान अशी धम्माल केली आणि सर्व मैत्रिणी मिळून छान फोटोज व्हिडिओ काढले. असा होता आजचा दिवस. Thank you so much for watching. Bye.